जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे योजनाबद्ध मारहाणीत सुलेमान खान पठाण या तरुणाचा मृत्यू झाला. तेव्हा या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर मोकोका अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी yawal तहसील कार्यालयात दिले आहे. yawal येथील तहसील कार्यालयात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत शहरातून मोर्चा काढत निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की, जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द या गावात योजनाबद्ध मारहाणीत सुलेमान खान पठाण या तरुणाचा मृत्यू झाला. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि दोषींवर मोकोका कलमांतर्गत गुन्हा नोंदवून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी yawalचे माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष shekhar पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, माजी नगरसेवक सय्यद युनुस, त्याचप्रमाणे नईम शेख, माजी नगरसेवक समीर मोमीन, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Alija tent house yawal। हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं। साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा। तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें। ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी। Alija tent house, address Baba Nagar, yawal।
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें। सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई।
सुलेमान खान रहीम खान, बेटावद, तालुका जामनेर, संघटितरित्या क्रूरपणे मारहाण करून हत्या करण्यात आल्याबाबत दिनांक 11 रोजी मयत यास 15-30 गुंड प्रवृत्तीच्या इसमांनी 25-30 गुंड इसमांनी अमानुषपणे मारहाण करून चौकात नागरिकांसमोर लॉन्चिंग करून ठार मारण्यात आले. याबाबत 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. परंतु मयताची आई व बहीण यांना मारहाण करून जखमी करणारा बावस्कर हा मोकाट फिरत आहे, असे मयताच्या घरच्यांचे आरोप आहे. सदर इसम मयतास मारत असताना इतरांना चिथावणी देत होता, असाही त्यांचा आरोप आहे. याबाबत संबंधितांनी जामनेर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक कासार साहेब यांना माहिती दिली असता त्यांनी याबाबत गांभीर्याने दखल घेतलेली दिसत नाही. तरी याबाबत योग्य ती कारवाई आवश्यक आहे. एकंदरीत घटनाक्रम पाहता मयत व्यक्तीस सुमारे 20-25 लोकांनी वेगवेगळ्या अशा 4-5 ठिकाणी एकत्रितपणे संघटित होऊन मारहाण करत सदर अपराध केलेला आहे. त्यामुळे संघटित गुन्हेगारी अंतर्गत मोकाका गुन्हा दाखल होणे आवश्यक वाटते. तसेच ज्या पद्धतीने गुन्हा घडविण्यात आला त्या घटनेकडे पाहता त्याचे धागेदोरे फार लांब पर्यंत गेलेले दिसतात. याचा सखोल तपास होऊन भविष्यात पुन्हा अशा प्रकारचा गुन्हा गुन्हेगारांकडून घडू नये यासाठी SIT मार्फत खोलपर्यंत जाऊन याचा मुळासकट तपास होणे आवश्यक वाटते. कारण अतिशय निर्दयीपणे व संघटित होऊन निर्दयपणे कायद्याचा कुठलाही धाक न बाळगता सराईतपणे गुन्हा घडविण्यात आलेला दिसत आहे. त्याकरिता SIT चौकशी तसेच IPS दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी होण्याबाबत सदर गुन्ह्यातील संशयित आरोपीचे नाव मयताच्या कुटुंबियांना प्रत्यक्षदर्शी आई वडील बहीण यांच्या जबाबात दिलेल्याप्रमाणे उर्वरित गुन्हेगारास लवकरात लवकर ताब्यात घेऊन योग्य ती चौकशी करून आरोपी योग्य ती शिक्षा देण्यात आली पाहिजे. गुन्ह्याचे स्वरूप पाहता सराईत गुन्हेगार आरोपींनी निष्पाप मयतास ठार मारले आहे. त्यामुळे त्याचे धागेदोरे फार खोलपर्यंत दिसत आहे. याकरिता SIT मार्फत चौकशी केल्यास तपास योग्य तो दिशेने होऊन भविष्यात असा संघटित गुन्हा महाराष्ट्रात होणार नाही. गुन्ह्याचे गांभीर्य व संघटितरित्या अपराध झाल्यास ते तसे मोकोका कलम लादून दोषींना मुद्दाम घडविलेले जावी ही विनंती, अद्दल घडविले जावी ही विनंती. तरी महोदय, आपण विनंती आहे की मयताच्या कुटुंबियास मागणी केल्याप्रमाणे त्यांच्या तक्रारीनुसार योग्य ती कारवाई करावी ही नम्र विनंती आम्ही yawal तालुका महाविकास आघाडीच्या वतीने आपणास करत आहोत. आपण संबंधितांकडे याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. गेलं.